सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
साहेब, आजचा दिवस साकूरचा जेव्हा कधी इतिहास लिहिला जाईल त्याच्यामध्ये आजचा दिवस हा सुवर्ण अक्षरामध्ये लिहिला जाईल असं मी सांगतो. कारण आम्ही पाण्यापासून तर अनेक वर्ष वंचित होतो, परंतु वंचितांचा प्रश्न ओळखून त्या दृष्टीनं कारवाई करण्यासाठी कृतीचं पहिलं पाऊल आपण आजच्या दिवशी उचलत आहोत. म्हणून मी आपलं या ठिकाणी तमाम साकूर पठार भागाच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो, स्वागत करतो. खरं तर साहेब, या ठिकाणी माझ्या आधी गुलाबनी भरपूर या ठिकाणी सांगितलं, सांगण्यासारखं या ठिकाणी नाही आहे, परंतु ज्या पद्धतीनं आपण आता जलसंपदाचं एक विजन मॉडेल आपण बघितलं की कशा पद्धतीनं आपल्याला हा पाणी प्रश्न सोडवायचा आहे, त्याच्यामध्ये फक्त एक गोष्ट जी राहून गेली ती मला या ठिकाणी सांगायची आहे की मुळा नदी ही जिचा उगम हरिश्चंद्र गडामध्ये होतो आणि पुढं जाऊन त्याच्यावरती राहुरीचं या ठिकाणी राहुरीमध्ये मुळा धरण आहे. तर ही जी नदी आहे त्याचा नैसर्गिक प्रवाह हा आमच्या साकूरपासून जातो, त्यामुळे या पाण्यावरती नैसर्गिक हक्क आमचा आहे. परंतु 2009मध्ये ज्यावेळेस कॅबिनेटमध्ये पिंपळगाव खांड धरणाचं कॅबिनेटमध्ये आराखड्याला, त्यावेळेस या विभागाचं प्रतिनिधित्व करणारे माजी लोकप्रतिनिधी, माजी मंत्री या त्या कॅबिनेटमध्ये असताना त्यांनी अवाक्षरसुद्धा त्याच्याबद्दल काढलं नाही की माझा हा भाग पठार भाग या धरणाच्या आराखड्यामध्ये नाही. आणि आज ते या ठिकाणी येऊन सांगतात की पिंपळगाव खांड धरणासारखं धरण होऊ शकतं किंवा तुमच्या भागाचा समावेश होऊ शकतो, हे लोकांना ते आज सांगतात. परंतु ज्यावेळेस तुम्ही या मंत्रिमंडळामध्ये होते त्यावेळेस तुम्हाला या भागाचा विसर पडला होता, हे सुद्धा या ठिकाणी आवर्जून नमूद करावं लागेल. आणि साहेब, 2013 साली जोपर्यंत 2009 ते 13 पर्यंत त्या धरणाची निर्मिती होत होती तोपर्यंत हा संपूर्ण पठार भाग गाफील ठेवण्यात आला. आम्हाला असं सांगण्यात आलं होतं की या धरणाच्या लाभ क्षेत्रात या भागाचा समावेश आहे, परंतु ज्यावेळेस प्रत्यक्ष रोटेशनला सुरुवात झाली त्यावेळेस आमच्यापर्यंत रोटेशन आलं नाही. म्हणून आम्ही ज्यावेळेस जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना कार्यालयाला संपर्क केला त्यावेळेस आम्हाला सांगण्यात आलं की तुमच्या भागाचा समावेश याच्यामध्ये नसल्यामुळे तुम्हाला रोटेशन देता येणार नाही. आणि म्हणून त्यावेळेस आम्ही सर्व तमाम जनतेसह 2014-15ला आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावरती सकाळपासून तर रात्रीपर्यंत ही जनता त्या ठिकाणी उपाशीपोटी कार्यालयावरती बसून राहिली, परंतु आमच्याबरोबर ना आमचे लोकप्रतिनिधी आले ना कुणी आले, या जनतेने त्या ठिकाणी लढा दिला.
जलसंपदा मंत्री त्यावेळेस गिरीश महाजन साहेब होते, त्यांनी रोटेशन सोडण्याचं त्या ठिकाणी आदेश दिले, परंतु जे काही नैसर्गिक प्रवाह आपण पाहतो तर पाणी हे साकूरपर्यंत पोहोचू शकलं नाही. त्यामुळं याचं दुःख आम्हाला वाटतं की ज्यावेळेस धरणाची निर्मिती होत होती, असं जगातलं कुठलं धरण आहे की ज्याची भौगोलिक सीमा ही मतदारसंघाच्या सीमेनुसार संपते? कारण संगमनेर तालुका असा आहे की याच्यामध्ये आबाळीवाडीपर्यंत अकोले विधानसभा मतदारसंघ येतो आणि पुढे आपला संगमनेर चालू होतो. तर आबाळीवाडीपर्यंत येऊन या धरणाचं लाभ क्षेत्र संपतं. मग याच्यामध्ये 100% राजकारण केलं आणि हा भाग पाण्यापासून वंचित ठेवण्याचं पाप या माजी लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि ही बाब जाणीवपूर्वक सांगावीशी वाटते साहेब या ठिकाणी, कारण आता ज्यावेळेस आमदारकी गेली, मंत्रीपद गेलं, त्यानंतर या लोकांमध्ये येऊन सांगितलं जातं तर तुमच्याकडे मंत्री येतील, तुमचे कार्यकर्ते त्यांना भेटतील, तर त्यांना सांगा की या ठिकाणी धरण होऊ शकतं. अहो आज आम्हाला तुम्ही सल्ला देता, मग त्यावेळेस तुम्ही कुठे गेला होता, हा सुद्धा जाब जनतेने त्यांना विचारला पाहिजे आणि याचं उत्तर त्यांना द्यावंच लागेल. हे पाप तुमचं आहे, जे पाप धुवून काढण्याचं काम नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि आमदार अमोल खताळ पाटील या कालावधीमध्ये या ठिकाणी करणार आहेत. आणि हा प्रश्न 100% सुटणार आहे, कारण जलसंपदा खातं म्हणजे नियतीच्या मनामध्ये होतं की साहेब तर कॅबिनेट मंत्री होणारच होते, परंतु जलसंपदा खातं त्यांच्याकडे आले आणि त्याच दिवशी आम्ही ठरवलं की हा प्रश्न आता 100% सुटणार आहे. त्यामुळे मी परमेश्वराच्या देखील नियतीचे सुद्धा आभार मानतो, कारण हा प्रश्न तुमच्याच हातून सुटावा हे नियतीच्या हातामध्ये होतं आणि म्हणून आज हा योग जुळून आलाय. त्याच्यामध्ये आज आपण सर्वेक्षण करतोय, सर्वेक्षणामध्ये जी राहिलेली गावे आहेत त्याचं सुद्धा आमदार अमोल खताळ पाटील यांनी आपण सूचना केलेली आहे, त्यांचा सुद्धा याच्यामध्ये समावेश होणार आहे. परंतु साहेब या पठार भागाच्या दृष्टीने अजूनही काही महत्त्वाचे प्रश्न आहेत. पुणे नाशिक हा जो काही औद्योगिक महामार्ग आहे तो आमच्या साकूर पठार भागामधून जात आहे, त्यामुळे त्या प्रकल्पाला सुद्धा गती मिळावी ही मी आपल्याला विनंती करतो. त्याचबरोबर पुणे नाशिक हा जो काही रेल्वे प्रकल्प जो प्रस्तावित होता त्याच्यामध्ये साकूर हे सब स्टेशन होतं आणि हा जर प्रकल्प झाला तर निश्चित साकूर भागाचा विकास देखील त्या ठिकाणी होणार आहे. पाणी प्रश्न तर सुटणारच आहे. आत्ताच उद्योगमंत्री सावंतसाहेब हे संगमनेरमध्ये आले असता त्यांनी सांगितलं की आपण देखील त्या ठिकाणी उपस्थित होता की आपण तालुक्याला MIDC देणार आहोत, परंतु माझी विनंती आहे साहेब की जी MIDC या ठिकाणी मिळणार आहे ती आमच्या साकूर पठार भागामध्ये द्या आणि आमच्या तरुणांना या ठिकाणी रोजगार आपण मिळवून द्या, ही विनंती या निमित्तानं आपणास करतो आणि या ठिकाणी माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. पुनश्च एकदा आपलं या ठिकाणी स्वागत करतो, आभार व्यक्त करतो.
Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.